साठी आहे.
Hello friends, welcome to my channel. तर मी आज आली आहे पुण्याला. काल तर कालचा तर तुम्ही व्हिडिओ बघितलाच असेल. माझी आजी, माझी आत्या, मम्मी सगळे नर्वस होते आणि ते खूप रडले पण. आणि येताना ट्रॅव्हल्समध्ये मला म्हणजे मन खूप भरून होतं, तरी काय करणार ना, काय या तर लागणारच. पण मी रूमवरती डायरेक्ट नाही गेली, मी माझ्या मैत्रिणीकडे आली आहे, जी माझी खूप लहानपणाची मैत्रीण आहे आणि मी तिला तुम्हाला भेटवते. आणि रूमवरती मी उद्या जाणार आहे. आणि इथे माझी मैत्रिणीचीच मैत्रीण आहे जिच्या जिच्यासोबत मी राहणार आहे. इथून प्रवास म्हणजे इथून माझा जो प्रवास आहे तो आता नव्याने स्टार्ट झाला आहे. म्हणजे एक नवीनच लाईफ मी स्टार्ट केली आहे इथून पुढे. पुण्यात येऊन मी डिसाईड केलं होतं की आली आहे तर मला काही ना काही करूनच जायचं आहे आणि काही ना काही मी नेमकं करणारच. एक छान एक काहीतरी नवीन, म्हणजे मला सांगता नाही येत आहे, पण काहीतरी घरच्या लोकांना एवढं प्राऊड फील होईल की आमची मुलगी इथून लांब गेली आहे, पण आयुष्यात काहीतरी तिनं घडवून दाखवलं, काहीतरी करून दाखवलं, असं काहीतरी करायचं आहे. तर आता मी इथं आली आहे, मी माझ्या मैत्रिणीशी भेटवते. तिच्या माझी मैत्रीण म्हणजे माझी ती माझ्यासाठी सिस्टर आहे. माझ्या जिजाजी जी से म्हणून भेटवते, <laughs> माझी दाजी त्यांना भेटवते आणि त्यांचं बेबी पण आहे आणि माझी रूम पार्टनर तिला पण भेटवते. चला मग, तर ही आहे माझी फ्रेंड
हाय.
आणि हिच्यासोबतच मी राहणार आहे.
माझ्यासोबत काय यार, मला नाही सोबत.
बरं, तिला बोलता नाही येते, आपण पुढे जाऊ आणि मग बोलू. चल चला चला मग मी तुम्हाला दाखवते माझ्या मैत्रिणीला.
अरे पण टॉप तर कर आधी.
ही आहे माझी मैत्रीण, हिचं नाव आहे सपना आणि ही मला लहानपणापासूनच ओळखती.
बाबू काय बोलायचंय?
आम्ही लहानपणापासून म्हणजे ही माझ्या आईच्या गावामध्ये राहती आणि हिला माझ्या सगळ्या गोष्टी माहिती आहे लहानपणीच्या. मी खूप शरारती होती. मी काय म्हणते, माझ्या काही गोष्टी आठवते का तुला? काय आठवते?
आम्ही जेव्हा लहान होतो ना तेव्हा आम्ही नुसतं कुत्र्याचे जे पिलं असतात ना ते घेऊ घ्यायचे आणि विहिरीमध्ये टाकायचे.
आणि त्याच्यात मी जास्तच माहीर होती. कोणाची पण कुत्रे आणायची ना विहिरीत टाकायची आणि ते रात्रभर, म्हणजे असं पाण्यातल्या विहिरीत नाही, तिथे जास्त खोल राहत नव्हतं ते विहीर की कोणी पण जाऊन काढू शकत होते, पण ते कुत्रं कुठं जावं नाही म्हणून नाही का ते कुत्र्याला सेफ जागा म्हणून मी नाही का डायरेक्ट विहिरीमध्ये टाकायची. आणि आणि स्पेशली हिचं नाव आहे कल्याणी, जिच्यासोबत मी राहणार आहे. आणि हा आहे आमचा क्यूट बेबी. हा स्माइल करून दाखव. ए ए
पिलू इकडे बघ.
आणि मी तुम्हाला जिजाजी सोबत भेटवते. जिजाजी खूप लाजत आहे पण मी त्यांना भेटवते. जीजू
ना
इकडे या ना.
जीजू.
तर हे आहे माझे जिजू, या ना,
हा, फोन केले. म्हणजे आपल्याला माहितीच नाही ना की यावेळी आपल्याला भेटणार आहे.
या की. त्यांना खूप लाज वाटत आहे, ते एकदम साईडला उभे आहे. हाय तर करा, इकडे उजेडात या.
आहे.
तर यांचं नाव आहे, बरं मी यांनाच विचारते यांचं नाव काय, तुमचं नाव काय?
प्रमोद भिडे.
तर इथून प्रवास म्हणजे आता इथेच माझी फॅमिली सगळं काही आता हेच आहेत. इथून मी सगळ्यात आधी मी इथे भेटायला आली, कारण की मला फॅमिलीपासून एकदम ना आल्यापासून कोणीतरी आपलं असावं म्हणून सगळे फॅमिली, माझी जिजू, माझी दीदी आणि रूम पार्टनर, ती रूम पार्टनरच नाही तर इथून पुढं ती माझी सिस्टरच राहणार. आम्ही बहिणीसारखं राहू, राहशील ना बहिणीसारखी, पण भांडते खूप.
पक्का राहणारच. ऍडजस्ट करून घेऊ आपण यार, फ्रेंड आहोत आणि बहीण म्हणजे कशी आपली बहीणपेक्षा तर आपण लांबच्याच जवळ असतात ना, हो की नाही?
तुला काय बोलायचं आहे?
मग काय पण बोला. गुरु गुरु
तर मित्रांनो इथं जास्त म्हणजे त्यांना काही सुचत नाहीये बोलताना, जसं मला कॉन्फिडन्स नव्हता बोलायचं तसं त्यांना पण नाही आहे, तर तुम्ही समजून घ्या.
आम्ही अजून नवीन आहे,
आणि तसं तर मला घरच्या लोकांची खूप आठवण येत आहे.
टेन्शन नको घेऊ, आम्ही आहोत तुला. आठवण आली की यायचं इकडं.
आणि